कळवा कारेगाव परिसरातील जरीमरी मंदिरात गेली एकावन्न वर्षापासून जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या वतीने पाखाडीचा राजा एक या एकवीस दिवसीय सार्वजनिक गणेश उत्सवाचं मोठ्या आनंदात आणि उत्साहात आयोजन करण्यात येत आहे जी पी बँकेचे तत्कालीन संचालक स्वर्गीय जयराम पाटील व शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सुरू केलेला हा उत्सव त्याच आनंदात आणि उत्साहामध्ये सुरू आहे एकवीस दिवस सर्व गावकरी एकत्र येऊन बाप्पाची आरती भजन कीर्तन सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात साजरा करतात नवसाला पावणारा अशी या गणपतीची ख्याती आहे काल या उत्सवाच्या एकविसाव्या दिवशी गणरायाला भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात आला ताशांच्या निरादात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं वाजत गाजत विसर्जनाच्या वेळी गणेश भक्तांनी पारंपरिक गीते टाळ आणि मृदुंगाच्या साथीने नाचत गाजत मिरवणूक काढली येथील लहान थोरांसह मिरवणुकीत आनंदाचा उत्साह पाहायला मिळाला यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील ज्येष्ठ नगरसेवक उमेश पाटील माजी नगरसेवक श्याम पाटील माजी नगरसेविका सुरेखा पाटील समाजसेवक रमेश पाटील समाजसेविका रचना पाटील युवा नेते राकेश पाटील जगदीश पाटील मनोज पाटील सचिन पाटील संदीप पाटील जय पाटील पूनम पाटील समस्त पाटील कुटुंबीय खारेगाव परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते खारेगाव येथील नागनाथ म्हात्रे कृतिमतला विसर्जन करण्यात आलं गणपती बाप्पा मोरे या पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने व जड अंतकरणाने गणेश भक्ताने बाप्पाला निरोप दिला आहे सदर कार्यक्रमाची अधिक माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे जय भा जय भारतपूरचा गणपती आहे या गणपती एक्काव वर्ष झालेल्या आहे सारात प्रमाणे गावचा म्हणजे पाखाडचा राजा या गावचा गणपती आहे आणि या नवसा पावना गणपती आहे या गावाची परंपरा आहे पाखाडी गावाची का आमचे पाच आणि आणच्या गणपती गेल्यानंतर संपूर्ण गाव एकत्र होतो आणि या ठिकाणी गणपती उत्सव साजरा करत असतो याच ठिकाणी अनेक सांस्कृतिक अने जातात या भागात जय भारतपूरचे माजी अध्यक्ष सर्वी जयमदादा पाटील यांच्या ने नेतृत्व काम करत असताना माननीय देशदादा पाटील या भागाचे संस्थापक आहेत आणि या संस्था जे उभ्या त्यांनी के केलेल्या आहेत आज त्या बघता संपूर्ण गाव आमच्या महिलासुद्धा या भागाने आलेल्या आहेत तर वैशिष्ट्य म्हणजे या भागामध्ये ग्रामता जरीमनी मंदिर जे आहे आपल्याला माहिती आहे की सगळ्यांनी की आपण सध्या डिपी रस्ता टाकलेला त्यात आपण ग्रामदेवतात सुद्धा मंदिर जाणवतो होतो एक नवसा पाहुणा आमची देवी आणि त्या मंदिरामध्येच आज आमचं जरी जय भाजपचा गणपती आहे आपण बघता अनेक सांस्कृत अनेक मंडळी इथे आलेले आहेत माजी नगरसेवक श्याम पाटील आहेत सुरेखा पाटील रमेश पाटील असतील तो अनेक आमचे या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते आहेत उसाने आता थोड्या वेळात या भागात गणपतीला मिळू खारेगाव तलाव हे नागनाथ मात्र एक शिस्तबद्ध म्हणून आमच्या आमच्या जय भाजपटला अनेक या भागात पुरस्कृत मिळालेल्या आहेत आणि मंडळाचे अध्यक्ष व सर्व सभा आभार मानतो आणि थोड्या वेळात या गणपती मिरवणूक होईल असं आपल्याला सांगू इच्छितो मागण्या एकच त्या ज्या संकट आमच्या संपूर्ण गावावर आलेलं म्हणजे पाखाडी गावावर आलेलं आपल्याला माहिती असेल अनेक ग्रामस्थ म्हणजे स्थानिक भूमिकतो बाहेर याचे रस दीड ते रह रह। दोन हजार लोक बेगार होणार होते आमच्या ग्रामदेवताने आम्हाला वाचलेल्या आमच्या गणपतीने वाचवले आहे त्यांना आम्ही साष्टो आणि सांगतो ग्रामदेवता मंदिर वाचवलं घराचा आभार मानतो